मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनल आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे मायणी मैदानात. आज पाहूया कोणकोणती बैल गटपास झाली, सेमीसाठी पात्र ठरली. सर्जा गटपास झालाय, मुळशीचा सर्जा. भैया नमस्कार.
नमस्कार.
आज कुणाच्या बैला संग पाहायला?
आज जुळेवाडीचा राजा.
जुळवाडीचा राजा.
हो.
पहिल्यांदा आज नियोजन केलं.
हो, पहिल्यांदाच.
या मैदानात एक नंबर केलेला ना हो?
हो, मागच्या मैदानात एक नंबर झाला जावेद भाईबरोबर.
आहे ना? आज लागले का स्पीड गाडीला?
आज चांगली पडली गाडी.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
गावचा सुंदर अकरामध्ये गटपास झालाय.
ह्यो पाळा बघा त्या तोट्यात.
आज कोणाबर पळाला?
राजापूरच्या राजाभर.
राजापूरच्या राजाबर.
हा, भारत केसरी राजा.
होय, मोठा पायरा केलाय माझा.
अरे हो,
वर बसलाय काय?
बसली बघत वर.
वरनं दिसतंय का?
दिसतंय की.
दिसतंय ना?
हो,
सेफ्टी खाली कुठं गावण्यापेक्षा वर बसलेलं बरं.
सेफ्टी.
तो पण आपलाच आहे.
शोध आपला आहे. पायरा केला त्यांनी, पायरा केलाय.
गटपास झालाय अकरामध्ये. तो पैरा करायचा होय.
हम्म
ह्याचा किती फायनल झाला?
फायनल मग बैल मुलाला काय तिथं राहिली.
जाईल तिथं गुलाल राहतोय.
हो, दोन खांदी कड.
कडं ना चांगला पळतोय मग.
हम्म
आज पहिल्यांदाच ही जोडी पाहायलास.
हो, पहिल्यांदा.
शुभेच्छा तुम्हाला.
Thank you, धन्यवाद.
मथुर आहे ना? मथुर आज किती वेळात पाहिलाय? सातव्यामध्ये.
हो,
आज गटपास झाला सातव्यात.
गटपास झाला.
आज कुणा संग पाहायला हो?
विरकरवाडीचा महबूब.
विरकरवाडीचा मेहबूब. झालेलं का आधी नियोजन?
नव्हतं नव्हतं पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच झालं.
हां,
गाडी राहिली आपल्या
गाडी राहिली चांगली, कडनं पळाली गाडी, कडनं पळाली, चांगली गाडी पळाली.
कडनं पळाली, मग चांगली पळाली म्हणायचं. किती फायनल झालं?
बरीच फायनल आदतमध्ये भरपूर झाले ते, आत्ता एक पाच सात झाले आदतमध्ये, एक पंधरा वीस फायनल झाली ती.
होय, शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
वाडीचा राजा गटपास झालाय आज. आज किती वात पाहायला?
बारा पळू.
बाराव्यात. आज कुणा संग पाहायला शेठ?
आज मुळशीचा सर्जे.
मुळशीकरांचा सरजा. वय वय मामाच्या नियोजनातला का?
हो हो हो.
ही गाडी आधी पळाली का?
नव्हती, आज पहिल्यांदाच पडली.
पहिल्यांदाच पहिली गाडी लागली का गती?
हो हो, लागली किती लागली.
आज आता ह्यो दोन्ही खांदे आहे आणि तो पण दोन्ही खांदे.
हो, दुई दोन्ही खांदे.
तुम्हाला अडचण नाही काय आज?
काय अडचण नाही, कुठनं बनवून काय नाही.
आज बैल काय माहिती पण सगळी टॉपची आहेत.
टॉपचे आहेत, हो.
शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
या गटपास झालाय. तुमचाही वाढ घ्या.
वाडग्या लेंगऱ्याचा.
कुणा बरं पळायला आज?
पैराव केलता चांगला.
होय,
हम्म.
नव्यात गटपास झाला ना?
हां.
ह्याचं फायनल झाली ती बरंच आहे ना?
झाले.
दोन्ही साईडनं पळतो ना?
हां, पब्लिक.
आहे ना?
हम्म.
आज परी पाहिली गाडी बघितली का?
गाड्याच बघितली, चांगली पळाली गाडी.
होय. तुम्ही काय करता बाया
आम्ही काय नाही करत.
इथं आल्या?
सगळं करायचं, बघायचं, कासरं बिसरं सोडायचं, जायचं घेऊन खाली.
होय, शुभेच्छा बाया तुम्हाला.
Thank you.
मित्रांनो, चिक्या गटपास झालाय बघा. आज कुणा संग दादा पळायला हो चिक्या?
क्या हा क्यों?
तिसऱ्या गटात पळाला. आज कुणा संग पळाला? कोणता पक्ष हो? बारामतीचा पक्ष. गाडीला गती लागली ना? काय ना घेतल्यापासून किती गुलाल झालं?
काय घेतलं पंधरा पंधरा सोळा झालं.
पंधरा सोळा झालं. चांगला पळतोय. नाव आहे ह्याचं? आमदार कुठल्या गावचा? तोंडुलीचा आमदार.
हो.
आज सहाव्यात पळालाय.
हो, सहाव्यात.
आज कसं काय कुणाबरोबर पळाला?
आंबेगावचा बाब्या.
आंबेगावचा बाब्या.
हम्म.
आधी पळावलेली की ही गाडी?
नाही, प पहिल्यांदाच पळाले.
पहिल्यांदाच पळाली.
हो.
गटपास झाला आज.
हो.
फायनल किती झाले त्याचं?
आत्ता घेतलं बैल, दुसरं मैदान आहे. पहिलं मैदान ह्याच्या चोराडमध्ये राहिलेला.
राहिलेला.
हो, शिदा मामाचं ते आमदार आहे का नाही लंगड्याचा, तेव्हा येऊ.
हम्म हम्म चालतंय, शुभेच्छा भैया.
चल.
मित्रांनो, लकी गटपास झालाय. चौथ्यात पळाला आज. आज कुणा संग पळाला?
कडेपूरचा उजीर.
वजीर संघ.
हम्म.
ह्या संघ पळाला.
हा.
वजीर संघ. दोन्ही बी बैल स्पीडचे आहेत ना.
हो.
त्याला उटीला लय स्पीड आहे ना लकीला.
हो, उटीला हो.
लकी आज किती दिवसात बाहेर काढला हो तुम्ही?
नाही, हाय बैल आता सासवडला त्याशी काढला होता.
हां.
काय बैल पाहिला त्या माताला.
होय.
हम्म.
त्याचं शरीर लय मोठं का हो?
मोठं शरीर.
त्या बैलासारखं शरीर आत्ता कुठंच नाही हा.
हो, नाही नाही.
एवढं शरीर घेऊन पण बैल कसा काय पळतो एवढा,
हो, ते आता ते तेवढी जिद्द आहे पळायची.
है का नाही?
हम्म.
शुभेच्छा तुम्हाला. काय नाव आहे ह्याचं? दहाव्यात गटपास झालाय शंभू. आज कोणासंग पळाला शंभू?
सुलतान तांबेवाचा.
तांब्याचा सुलतान.
हम्म.
ह्याचं आत्तापर्यंत किती मैदान झाले ती गुलालाचे
झाली बरीच.
झाले ते?
आपल्या ह्याच्यात झालं नाही आदतला, तुम्ही नव्हता मुलाखतला तेव्हा.
होय. आज उजवीनं पळाला.
हो, उजून का दुई खांदी.
दुई खांदे पळतोय का? दुई खांदे आहे बाहेर नाही का आतून?
होय, दुई खांदी आत.
आतनं.
हम्म.
चालतंय, शुभेच्छा भैया.
हा.
वडीचा अंजीर गटपास झालाय. आज कोणा संग पळाला?
लेंगरेकरांचा वाडग्या.
वाडग्या बरं पळाला.
हां.
आज पहिल्यांदा झाला असेल नियोजन.
हो.
आज कशी गाडी पळाली?
चांगली गाडी पळाली.
स्पीड लागली ना?
हां, स्पीड लागले.
किती दिवसात बैल बाहेर काढला हो?
चार दिवस.
चार दिवसात. ह्या सीझनला किती गुलाल झालं?
त्या सीझनला काय एकच.
एकच झाला आता ह्या एक महिन्याभरात.
हां. हां.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हां.
मित्रांनो, साहित्यान गटपास झालाय पाचमध्ये. आज कुणाबरोबर पळाला हो?
पार्वती ज्वेलर्स वजीर.
नाईन वन सिक्स वजीर.
हो.
हे आधी नियोजन झालेलं का?
पडली गाडी, राहिलेली आधी बी.
राहिलेली कुठल्या मैदानात?
तिकडं माळशिरसच्या तिकडे राहिली होती.
होय.
हम्म.
आज हो उजवीनं पळाला, तो डावीनं.
हो.
गती लागली का बरी गाडीला?
चांगली पडली गाडी.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
घरणिकीचा राजा गटपास झालाय.
आज देवाबाई संघ पळाला. बाबा नमस्कार.
हा नमस्कार.
आज नवीन नियोजन केलं है ना?
हा नवीन आता बघा, प- नवीनच पाहिजे की आता ब- ब- नवीन नवीन बर पळायला पाहिजे आपल्याला बे.
सगळ्या बैलांसंग पळणार का हो?
हो, सगळ्या सगळ्या.
है का ना?
हां
आज गाडी सुट्टीच पळाली
होय, चांगली पळते गाडी.
है का ना?
हा, चांगली पळते.
ही बैल आता दोन्ही पण दोन्ही खांदी पळते ती ना, त्यामुळे अडचण नाही आज काय, है का ना?
होय, अडचण नाही, अडचण नाही कशाची.
गाडी चांगलीच पळणार तुमची.
होय होय.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, देवाभाई गटपास झालाय, आज आठव्यामध्ये पळाला. आज गर्णिकेच्या राजाबरोबर नियोजन केलेलं ना, चांगलं नियोजन केलेलं है का ना?
हो हो, धन्यवाद. हम्म.
गाडी आज सुट्टी पळाली तुमची का हो?
अच्छा.
हा, बैलाने इथं आल्यापासून दोन गुलाल केलं.
हो. हो.
ती मला वाटतं ह्याला एक केला,
वडगावला घरच्या जुटनाचे पहिला क्रमांक घेतला.
हां
त्यानंतर जे राणाबरोबर दुसरा क्रमांक हम्म.
दुसरा ना.
माळशिरसला.
बैलाला आता पहिल्या गती लागली का हो? आहे का ना?
हो.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
पक्ष आहे ना हो? कुठल्या गावचा? बारामतीचा पक्ष. आज तिसऱ्यात गटपास झाला. आज कुणा संग पळाला?
ठीक आहे बरं.
चिक्या कुठला?
पंचावन्न लाखाचा अजित शेठ जगताप कारोंडे.
होय, आज मोठं नियोजन लावलेलं.
हम्म. हो.
आज गाडीवर कोण बसलेलं?
छोट्या ड्रायव्हर.
छोट्या ड्रायव्हरच असते त्याच्या गाडीवर.
हो. छोट्या ड्रायव्हर, अटील ड्रायव्हर.
आज हो उज तो डाव्या आणि तो उजवी ना.
हां.
स्पीड लागले ना भरपूर, पुकारलं ते नाही ना, चांगलं स्पीड लागलं.
हो, भरपूर आहे. हो.
शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, शिरसावडीकरांची रायफल गटपास झाली, आज तेरामध्ये पळाली. नमस्कार, तुम्ही रायफल संघ आहे कायम?
नमस्कार. हो.
कुठलं गाव?
एरवळे.
या रावळे होय. आज किती वाजता हल्ल्याला घरनं?
घरनं सकाळी सात वाजता.
होय.
हम्म.
आज गाडी बघितली का पळताना?
बघितले बघितले.
स्पीड लागले?
चांगलं स्पीड लागलं गाडीला.
आज कॉकटेल संघ पळाली, ह्याच्या आधी पण पळालेली गाडी आहे का नाही?
हो. आज दोन नंबर केलेला आहे.
काय माहिती, ही बाबा पण असते ती कायम. शुभेच्छा बाया तुम्हाला.
धन्यवाद.
तर ठाकूर गटपास झालाय, पंधरामध्ये आज गटपास झालाय. आबा नमस्कार.
नमस्कार.
आज ठाकूर पंधरामध्ये गटपास झालाय.
गटपास झाला.
आज कुणासोबत पळाला?
रायफल बरं अंगरवाडी.
आंग्रेवाडीची रायफल. आज ड्रायव्हर कोण होतो आबा?
ड्रायव्हर नेहमी आहे तेच की आजचं.
आजच ड्रायव्हर होतं का? गाडी चांगली पळाली का आज?
पळाली गाडी, पळाली.
बैल किती दिवसात ना बाहेर काढला?
बैल आहेच की आता जवळजवळ दोन चार अड्डा झाली तिचा तसं ओपनला अड्डा म्हणजे आजच केला.
ओपनला आजच ना? परत पाहिले ह्याच्यावाला बैल पाक्यावाला आहे.
आला आता पहिला पहिला.
शुभेच्छा आबा. पहिलवान गटपास झालाय आज सतरामध्ये, सतरामध्ये वाटेगावचा पहिलवान.
नमस्कार.
नमस्कार.
आज कुणा संग पळाला?
बालमा अक्षय मोरे, गोडोली, सातारा.
होय, आज नवीन नियोजन.
हो. नवीन नियोजन.
गाडीला लागली गती ह्या?
लागली, स्पीड लागली, जाम स्पीड लागली.
ही गाडी पहिल्यांदाच पळाली असेल.
पहिल्यांदाच पळाली.
दोन्ही बी मोठ्या मापाची बैल आहेत.
हो, दोन्ही मोठी बैल आहे, त्यामुळे गती लागली.
कितव्या चाकुरीतनं पळाली?
सहा नंबर चाकरी.
सहा नंबर.
हो, सहा नंबर.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. गटपास झालाय. आज कितव्यात पळाली? अठरामध्ये. आज सारजाची ती गाडी पळाली. आज ड्रायव्हर कोण होते? छोटा ड्रायव्हर कोराळे. चांगली गाडी पळाली तुमची. सुट्टी लागली का? लागली ना? किती टांग्याचं अंतर टाकलं?
टांग्याचं अंतर दोनच गाड्या होत्या.
दोन गाड्या होत्या. कुठली कुठली हो?
ती कुठली होती काय पता.
होय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. कॉकटेल गटपास झालाय आज. शिरसवडीच्या रायफल बरं पळालाय. ही गाडी आधी पण राहिलेली फायनलला. बाया, ही गाडी आधी पण फायनलला राहिलेली ना?
हा, राहिली होती.
कुठल्या मैदानात?
आत्ता इथं मैदान होतं ना किनईला.
किनीला.
हा.
त्यावेळेस किती नंबर केलेला?
दोन नंबर चालता.
दोन नंबर झालेला.
हा.
आज पण चांगली पाहिली गाडी तुमची.
आज पण चांगली पळाली, तेराच पळाली.
आज सगळी टॉपच्या येते ती.
हा, टॉपची सगळी.
आज लढत बघाय भेटणार
लढत बघाय भेटेन आता, काय होईल ते नशिबाचा खेळ.
आहे का ना? शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
बक्कासूर गटपास झालाय. झाला ना गटपास? आज कुणा संग पळाला बैल? गोदाबाई आहेत. आज बैल कुणा संग पळाला?
लक्ष्मणराव.
कुठला लक्ष्मणराव?
पृथ्वीदादांचा.
होय.
हम्म.
ही गाडी आधी कुठल्या मैदानात पळालेली?
नाही, पहिल्यांदाच पळते ही गाडी.
पहिल्यांदाच पळते?
हो.
लागले का स्पीड गाडीला?
लागले, आता बघू काय होतंय काय नाही.
होय. आज लय पब्लिक आले बक्कासूरला बघाय.
हो, आता सु- बैल उतरवल्यापासून लोक येतातच आहे.
आहे का ना?
हो.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
एक्सप्रेस बलमा गटपास झालाय आज. आज सतराव्यात पळालाय. आज पहिलवान बरं गाडी पळाली. दोन्ही पण मोठ्या मापाची बैल आहे ना?
हम्म.
गाडीला गती लागली असेल आज तुमच्या.
हो.
एका मापाची लागली ती बैल. किती वाजता आज आल्याला?
ते सकाळी निघालो साडेसहा सात वाजता.
होय. या मैदानात मागल्या वेळेला दोन नंबर केलेला ना मायब्यानं त्यानं.
हो, माहिती आहे.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.